तुम्हाला पण असे मऊ लुसलुशीत तोंडात टाकले की विरघळणारे बिना पाकाचे रव्याचे लाडू दिवाळी फराळमध्ये बनवायचे असतील तर टेन्शन घेऊ नका. तुम्ही ह्या पद्धतीने बनवले तर खूप छान होतील आणि यासाठी पाक करायची पण गरज नाही. तुम्हाला मी खोलून दाखवते, बघा किती मऊ लुसलुशीत झाला आहे हा रव्याचा लाडू. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की बनवा. तत्पूर्वी मी तेजस्वी माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. आता जराही वेळ न घालवता मी आता रेसिपीला सुरुवात करणार आहे. सर्वप्रथम मी इथं 2 कप मेजरमेंट दाखवते तुम्हाला रवा घेतलेला आहे. त्यानंतर एक कप आहे तो पिठी साखर घेतलेली आहे. त्यानंतर हे तुम्ही मेजरमेंट परफेक्ट लक्षात ठेवा म्हणजे प्रमाण बिघडणार नाही. नंतर त्याच कपाच्या मेजरमेंटनं अर्धा कप असं मी साजूक गाईचं तूप घेतलेलं आहे. हे प्रमाण तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपल्याला इथं डेकोरेशनसाठी थोडंसं केशर, मनुके आणि वेलदोड्याची पावडर आपल्याला बनवून घ्यायची आहे. तुम्ही हे प्रमाण व्यवस्थित लक्षात ठेवा म्हणजे तुमचे हे लाडू बिघडणार नाहीत. आणि ते वेलची पूड मी बनवून घेतलेली आहे. त्यानंतर मी पॅन गरम करायला ठेवला आहे. त्याच्यामध्ये 2 कप रवा आपल्याला टाकायचा आहे. हा रवा मी थोडासा उन्हाला ठेवला होता आणि नंतर चाळणीने आपल्याला जी बारीक रव्याची चाळणी असते किंवा मैद्याची चाळणी असते त्याने व्यवस्थित असा चाळायचा आहे, कारण त्याच्यामध्ये सोंडी वगैरे असतात. मग मी चाळून घेतलेला आहे आणि आता पॅनमध्ये टाकलेला आहे आणि हलकासा आपल्याला हा रवा कलर चेंज होईपर्यंत थोडासा आपल्याला उलताण्याने हलवायचा आहे. 1-2 मिनिटं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला लगेच काय करायचं आहे, त्या कपाच्या मेजरमेंटनं अर्धा कप तूप होतं, गाईचं साजूक तूप होतं, ते तूप मी या रव्यामध्ये टाकलेलं आहे आणि हा रवा व्यवस्थित असा या तुपामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत याचा कलर चेंज होत नाही ना तोपर्यंत आपल्याला हा रवा आहे ना तो व्यवस्थित असा पॅनमध्ये परतत राहायचा आहे. ज्यावेळेस आपण पाकातले लाडू बनवतो ना त्याचं प्रमाण आपल्याकडून जर चुकलं तर ते बिघडतात, परंतु इथं तुम्ही बघू शकता तुम्हाला जर जास्त जर गोड हवा असेल तर तुम्ही थोडी साखर जास्त घेतली तरीही याचं प्रमाण जे आहे ना थोडं इकडं तिकडं झालं तर हे बिलकुलही बिघडणार नाहीत. पाकातले लाडू करायचं जरा टेन्शनच असते, त्याच्यासाठी हा साधा सोपा आणि एकदम उत्तम मार्ग आहे बिना पाकातले हे लाडू. आता आपल्याला पाक करायचं झंझट नाही. आता हे आपल्याला 5 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. 5 मिनिटानंतर बघा किती मस्त असा रवा फुललेला आहे आणि तो अजून हलक्याशा आपल्याला हलवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला उलताण्याने हलवून घेतला की त्याच्यामध्ये वेलची पूड टाकायची आहे आणि 1 कप आहे ती पिठी साखर आपल्याला त्याच्यामध्ये परतून घ्यायची आहे. आणि ही पिठी साखर जी आहे ना या भाजलेल्या रव्यामध्ये पूर्ण मिक्स करायची आहे.
पाक जर आपला पुढं गेला ना तर काय होतं, रव्याचे लाडू एकदम कडक होतात, परंतु इथं पाकातले लाडू नाहीत, हे बिना पाकाचे लाडू आहेत. हे 2 ते 3 महिने आरामशीर टिकतील. त्याच्यामुळं बिना पाकातले लाडू सुद्धा मऊ लुसलुशीत तोंडात टाकलं की विरघळणारे आपण बनवू शकतो. तुम्ही ही रेसिपी स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की माझे किती मस्त असे मऊ लुसलुशीत असे रव्याचे लाडू बनवून तयार झाले आहेत. त्यानंतर आपल्याला इथं मिक्सर घ्यायचा आहे. मी मगाशी ह्या मिक्सरमधून साखर पिठी साखर बारीक केली होती. आता त्याचमध्ये मी नंतर हा जो भाजून घेतलेला रवा आहे थोडासा आता थंड झालेला आहे, तो मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. म्हणजे त्याच्यामध्ये साखर आणि रवा हा थोडासा अजून बारीक होईल, म्हणजे बाइंडिंगला आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही. हे बघा, बारीक झाल्यानंतर तो असा येतो, एकदम चिकट होतो. आणि जर तुमचा लाडू व्यवस्थित जर नाही बनला तर त्यासाठी पण मी एक ट्रिक तुम्हाला देणार आहे. जर तो एकदम बाइंडिंगला प्रॉब्लेम येत असेल तर एक साधी सोपी ट्रिक तुम्हाला सांगणार आहे, परंतु तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बाकीचा रवा पण राहिलेला मी व्यवस्थित असा मिक्सरमधून बारीक केला आहे. मिक्सरमधून बारीक केल्यामुळे साखर आणि रवा हे थोडेसे अजून बारीक होतात आणि बाइंडिंगला प्रॉब्लेम येत नाही. आणि उलताण्याने आपल्याला व्यवस्थित असं तो एकजीव करून घ्यायचा आहे. त्यानंतर हाताने आपल्याला चुरायचा आहे हा, म्हणजे काय होतं तो व्यवस्थित असा मिक्स केला जातो आणि साखर जी आहे ना रव्यामध्ये व्यवस्थित अशी एकजीव होते, त्याच्यामुळे आपल्याला पटकन गोल करता येतात, फुटत नाहीत. मी तुम्हाला करून दाखवते. हलक्याशा हाताने आपल्याला दाबायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला मनुका पण टाकायचा आहे. मनुका टाकून आता हे बघा किती मस्त असा आपल्याला हा रव्याचा लाडू बनलेला आहे. आणि वरून मी थोडंसं तुपामध्ये भिजवलेलं केशर आहे ते लावलं आहे. आणि मनुका आहे तो थोडा जास्त आतमध्ये दाबायचा आहे, म्हणजे तो निघणार नाही. अजून एक तुम्हाला बनवून दाखवते हवं तर, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता मनुका पण त्याच्यामध्ये करतानाच टाकायचा आहे, म्हणजे तो बाहेर पडत नाही. काही वेळेस काय होतं तो बाहेरच पडतो. हे बघा, हलक्याशा हाताने गोल गोल फिरवला तरी हा फुटत पण नाही. किती मऊ लुसलुशीत बनवून तयार झालेला आहे हा रव्याचा लाडू.
आता एक एक करून आपल्याला सर्व रव्याचे लाडू आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. बघा किती शाईन आलेले आहे तुपामुळे ह्याला. आता हे बघा, आपले सर्वच्या सर्व रव्याचे लाडू एकदम बनवून झालेले आहेत. आता राहिलेल्या लाडूवर जेवढं मी तुपामध्ये केशर भिजत ठेवलेलं होतं ना ते मी टाकून घेते. हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही लावू शकता, नसेल तर काही प्रॉब्लेम नाही. खूप छान असा रव्याच्या लाडूचा घमघमाट वास सुटलेला आहे आणि किती मस्त असे हे लाडू बनवून तयार झालेले आहेत. मी मगाशी तुम्हाला म्हणलं होतं की जर तुमचे रव्याचे लाडू बाइंडिंग करताना जर काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं दूध टाकू शकता. दूध टाकल्यामुळे जर तुमचं काय होतं बाइंडिंग व्यवस्थित येईल. माझे परफेक्ट आलेत, पण तुम्हाला हवं असेल तर थोडं दूध टाका, परंतु हे लाडू दूध टाकल्यामुळे जास्त दिवस टिकणार नाही, ते पटकन संपावं लागते. तुम्ही अशा पद्धतीने जर लाडू बनवले तर तुमचे लाडू 2 महिना टिकणार आहेत. त्यामुळे प्रॉब्लेम झाला तर दूध वापरा, नाही तर तुम्ही न दूध वापरता पण एवढे मऊ लुसलुशीत लाडू बनवू शकता.